मंडळी, डॉक्टर babasahebambedkar आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी हे एकमेकांचे कट्टर विरोधी होते. जवळपास अशीच चर्चा आजपर्यंत आपण सगळीकडून ऐकलेली असेल आणि हे सत्यसुद्धा आहे, कारण डॉक्टर babasahebambedkarांनी अनेक पुस्तकांमधून, अनेक ठिकाणी, अनेक वेळा, अनेक भाषणांमधून राष्ट्रपिता महात्मा गांधींवर टीका केलेली आहे. त्यापैकी What Congress and Gandhi Have Done to the Untouchables या पुस्तकामध्ये अक्षरशः राष्ट्रपिता महात्मा गांधींवर डॉक्टर babasahebambedkarांनी टीकेचा वर्षाव केला आहे. एका मुलाखतीमध्ये डॉक्टर babasahebambedkar गांधींविषयी बोलताना म्हणतात की Mahatma comes and goes but untouchable remains untouchable. अशा प्रकारे अनेक ठिकाणी डॉक्टर babasahebambedkarांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींची टीका केली आहे. मात्र सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी डॉक्टर babasahebambedkar एक वाक्य फार सुंदर म्हणतात की राजकारणामध्ये बोललेलं हे जेव्हाच्या तेव्हा विसरलं पाहिजे, भांडण झाल्यानंतर ते पिढ्यानपिढ्या चालावं हा विचार आता बंद झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं हेच डॉक्टर babasahebambedkar आज आपल्याला समजून घेणं ही काळाची गरज आहे मंडळी. कारण जेवढ्या प्रखरतेने डॉक्टर babasahebambedkarांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींचा विरोध केला तेवढ्याच आत्मीयतेने त्यांनी गांधींचा सन्मानसुद्धा केलेला आहे, हे आपण आज समजून घेतलं पाहिजे. खरं तर डॉक्टर babasahebambedkar आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यामध्ये शत्रुत्व दाखवण्यासाठी नेहमी पुणे कराराचा संदर्भ दिला जातो. दलित समाजाला स्वतंत्र मतदारसंघ असावे अशी डॉक्टर babasahebambedkarांची मागणी होती. मात्र जर दलित समाजाला स्वतंत्र मतदारसंघ दिले तर दलित समाज आणि इतर समाजामध्ये दरी निर्माण होईल, त्यामुळे दलित समाजाला स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघ असावे असे गांधींचे मत होते. दिनांक चार सप्टेंबरला डॉक्टर babasahebambedkarांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींची भेट घेतली आणि चर्चेअंती दलित समाजाला राखीव मतदारसंघच असावेत या गांधींच्या योजनेप्रमाणे डॉक्टर babasahebambedkarांनी राखीव मतदारसंघाच्या संकल्पनेला मान्यता दिली. मात्र त्या राखीव मतदारसंघाची संख्या ही सत्त्याण्णव जागांवरून एकशे सत्तेचाळीस जागांवर नेण्यात यावी अशी पुन्हा डॉक्टर babasahebambedkarांनी मागणी गांधींकडे केली आणि गांधींनी ती मागणी मान्यसुद्धा केली. मंडळी, पुणे करार हा डॉक्टर babasahebambedkar आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यामधला शत्रुत्वाचं प्रतीक आहे असे म्हणणाऱ्यांनी एकदा पुणे करार समजून घेतला पाहिजे. त्यांनी स्वतंत्र मतदारसंघ आणि राखीव मतदारसंघ यांमधला फरकसुद्धा समजून घेतला पाहिजे, कारण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा दलित समाजाच्या स्वतंत्र मतदारसंघाला विरोध होता, राखीव मतदारसंघाला विरोध नव्हता. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी गांधींचे चरित्रकार लुई फिशर यांनी डॉक्टर babasahebambedkarांना एक प्रश्न विचारला की तुम्ही गांधींसोबतचा पुणे करार का मान्य केला? तेव्हा डॉक्टर babasahebambedkarांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं. डॉक्टर babasahebambedkar असे म्हणतात की गांधींशी माझे तीव्र मतभेद होते, मात्र या संपूर्ण जगामध्ये मला समजून घेणारी एकमेव व्यक्ती म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधीच होते. मंडळी, या ठिकाणी आपण एक गोष्ट आवर्जून समजून घेतली पाहिजे की नंतर डॉक्टर babasahebambedkarांना सुद्धा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे म्हणणे पटले होते, कारण ज्या स्वतंत्र मतदारसंघाविषयी डॉक्टर babasahebambedkar नेहमी आग्रही असायचे त्याच स्वतंत्र मतदारसंघाची मागणी डॉक्टर babasahebambedkarांनी राज्यघटना लिहिताना केलेली नाही.
पुणे करारानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अस्पृश्य समाजसेवक संघाची स्थापना तीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबई येथे केली आणि त्याच्या बारा सदस्यांपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संस्थापक सदस्य होते, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. मंडळी, राष्ट्रपिता महात्मा गांधी, सरोजिनी नायडू आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे तिघेही दिल्लीत असताना त्यांच्यामध्ये भारतीय देशाची राज्यघटना तयार करण्याविषयीची चर्चा सुरू होती. तेव्हा पंडित नेहरू म्हणाले की आपल्याला भारतीय देशाची राज्यघटना तयार करत असताना सल्ला देणाऱ्या तज्ज्ञांची गरज भासेल, तेव्हा आपण अमेरिका किंवा इंग्लंडमधून एखादा तज्ज्ञ करारावर भारतात आणूया. तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधी पंडित नेहरूंना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांएवढा संविधानाला समजणारा तत्ववेत्ता आपल्याला दुसऱ्या कुठेही सापडणार नाही. आणि नेहरूंनाही गांधींचे म्हणणे पटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या आत्मकथेमध्ये लिहितात की पंडित नेहरूंनी मला त्यांच्या सचिवालयामध्ये बोलावले आणि त्यांनी मला स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात आपण विधिमंत्री व्हाल काय अशी विचारणा केली असता मी स्वखुशीने होकार दिला, कारण पंडित नेहरूंनी माझ्यापुढे कुठल्याही प्रकारची अट ठेवली नव्हती. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आत्मकथेमध्ये लिहितात. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा महाडचा सत्याग्रह केला तेव्हा त्यांनी सत्याग्रहाच्या मंडपामध्ये एकमेव फोटो लावलेला होता आणि तो म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधींचा होता. हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपादक असलेल्या बहिष्कृत भारत नावाच्या वृत्तपत्रात त्यांनी छापलेलं आहे. त्यानंतर चार जून एकोणीसशे सत्तावीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अस्पृश्य समाजाविषयी तळमळ असलेला संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या त्याच वृत्तपत्रात छापला, ज्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणतात, जर अस्पृश्य समाजाला मंदिरामध्ये प्रवेश नाकारला जात असेल तर असं समजून जा की त्या मंदिरातून देव हा निघून गेलेला आहे आणि त्या देवाला जर तुम्हाला मंदिरामध्ये परत बोलवायचं असेल तर अस्पृश्य समाजाला तुम्हाला त्या मंदिरातच नाही तर तुमच्या मनामध्ये सुद्धा जागा द्यावी लागेल. ही राष्ट्रपिता महात्मा गांधींची अस्पृश्य समाजाविषयीची तळमळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बहिष्कृत भारत नावाच्या वृत्तपत्रात छापली होती, लक्षात ठेवा. काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यामध्ये असलेल्या वादाला आणखी ठिणगी दिली, पण त्यांच्या आत्मीयतेबद्दल अनेक विषय लपवून ठेवल्या गेले. आपल्याला एकदा गांधी आणि आंबेडकर समजून घ्यावा लागेल, एवढाच आशावाद. जय भीम, जय गांधी, इंकलाब जिंदाबाद.